नमस्कार, मी डॉक्टर शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. यशोदेश विश्वदर्शन. एकदा कृष्ण आणि बलराम बाहेर खेळत होते. कृष्णाने माती खाल्ली. बलरामाने यशोदेला येऊन ते सांगितले. हातात छडी घेऊन यशोदा अंगणात गेली. कृष्णाला म्हणाली, तू माती का खाल्लीस? तेव्हा कृष्ण म्हणाला, आई, ही 18 मुले उगीच काहीतरी खोटे सांगतात. तसेच ती 4 मुले जे सांगतात त्यावर तू विश्वास ठेवू नकोस आणि ती 6 मुले तर मी खातो. एक व तुला सांगतात भलतच. तू त्याचे बोलणे खरे मानू नकोस. माझ्या तोंडात काय आहे हे तुला पाहायचे असल्यास पहा. असे म्हणून कृष्णाने आपले तोंड उघडले व तो यशोदेकडे उभा राहिला. यशोदा त्याच्या तोंडात पाहू लागली. तो तिला कृष्णाच्या मुखात संपूर्ण विश्वदर्शन दिसू लागलं. सगळं विश्व दिसलं यशोदेला कृष्णाच्या तोंडामध्ये. मग इतकेच नव्हे तर गोकुळही दिसले आणि व त्या गोकुळात यशोदा कृष्णाला खेळवीत आहे असेही तिने पाहिले. तो विलक्षण प्रकार पाहून यशोदा आश्चर्याने थक्क झाली. परंतु कृष्णाने तात्काळ यशोदेचे मन आपल्या बाललीलांनी दुसरीकडे वळवले. जय श्रीकृष्ण.